नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 25 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नई येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. चेन्नई येथे आज 40 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला 1000 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1400 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांद्याला 2000 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. फुलबिग साईज कांद्याला 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 2800 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.